मोठी जर आजार आला तर दहा पाच हजार वाहन एक नियतीची जबाबदारी म्हणून, पण पुढे कोण देणार? म्हणून आता काही एक दोन गाड्यांचे मालक आहेत, शंभर दीडशे गाड्यांच्या मालकाचं निवडत नाही, ती सर्व आर्थिक प्रबळ आहे. पण काही अल्पभूधारक गाडी मालक आहे, त्या मालकापासून काही उपेक्षित वर्ग ग्राहक आहे. या ग्राहकांसाठी आमचं म्हणणं आहे, महाराष्ट्र सरकारला आम्ही सरकारला विनंती करतोय, सरकार माझा
Preview, preview.
माथाडी कामगारांना ज्या सुविधा कामगार हॉस्पिटलमध्ये मिळतात त्या सुविधा आमच्या वाहन चालक मालकांना मोफत सर्व आजारावर मिळावं ही सरकारकडे आम्ही मागणी ठेवतोय. आपल्या या वर्तमान वृत्तवाहिनीतून या पत्रकार परिषदेमधून आपण तुम्हाला सांगतो. आता मागच्या वर्षी हिट अँड रन काढला. आपण पत्रकार बंधूंनी सगळे लक्षात घेतला असेल, हिट अँड रन रन कायदा केला केंद्र सरकारने. भारतामध्ये दोनच कायदे रद्द झाले बरं का. भारतामध्ये केंद्र सरकारनं कायदा पारित केल्यानंतर दोन्ही सभागृहात भारताच्या सरकारने दोन्ही सभागृहात कायदा करून झाल्यानंतर जर का तो कायदे रद्द झाले असतील तर ती दोन, एक किसान शेतकऱ्यांसाठी केलेला कायदा एक तो रद्द केला, भाग पूर्ण भारताचे सगळे शेतकरी तिथे गेले, तो कायदा रद्द झाला कायमचा. अरे पण आम्ही गाडीवालक चालक आमचा काही अडचण नसताना तुम्ही कधी पंधरा वर्षाची गाडी बंद करा, दहा वर्षाची गाडी बंद करा, कायदे करता आणि त्याच्यावर आमच्यावरती वाहन चालक मालकावरती भुर्दंड लागलं. हिट अँड रन, भारतीय न्याय संहिता हिट अँड रन, दहा वर्ष सजा, सात लाख रुपये दंड. अरे गाडी पळून झाल्या, पाठीमागून ठोकला, तो दहा वर्ष जेलमध्ये झाला का? आणि म्हणून आता आपण चालक मालकांनी गांभीर्याने लक्षात घेतलं पाहिजे. महाराज, मी भारताच्या तीनशे संघटना घेऊन काल जंतर मंतरवरती मोर्चा काढला. भारताच्या राज्यातल्या तीनशे संघटना आल्या होत्या, अठ्ठावीस राज्यातून संघटनेचे पाच पाच प्रतिनिधी आले होते. तीन संघटनेने कार्यक्रम केला, जंतर मंतरवर कार्यक्रम आला. आता आम्हाला हिट अँड रन टाकून आमच्या ड्रायव्हरला तुम्ही जेलमध्ये टाकणार का? आणि सात लाख रुपये, दहा लाख रुपये दंड त्याला बसवणार का? का मग आता यासाठी हिट अँड तो हिट अँड रन कायदा रद्द केला. दोन कायदे रद्द झाले, किसान कायदा आणि हिट अँड रन कायदा तो बंद केला, रद्द झालेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या सर्व राज्याच्या.
जिल्ह्यामध्ये वाहतूकदारांनी, वाहन चालकांनी आंदोलन केलं, त्यामध्ये प्रमुख भूमिका आमची होती. काय सर्व बॉर्डरला असेल, चेकपोस्टला असेल, जिल्ह्यावर असेल, बॉर्डरला असेल, नवी मुंबई असेल, रस्ता रोको करून त्याच्यावर आम्ही आवाज उठवला. तो रद्द कायदा झालेला आहे आणि आपण वेळोप्रसंगी आपण सुद्धा जागृत झालं पाहिजे. नाही रद्द झाला म्हणजे होल्ड केला आपण आपल्या भाषेत होल्ड केला, कारण ते बघतायत कसं आहे, पडला गपचूप ना मग त्याच्यावर बसतात, पाय लावून मारून टाकतात, त्यांनी होल्ड केलं, पत्र काढलं पण बाहेर. म्हणून आता मला चार पॉईंट दिले होते, चार पॉईंटवर मला बोलत असताना.